घर तर लय चमचम ठेवले बाईनी. लोकाचं घर काय चमचम करून ठेवलंय.
मनातल्या मनात काय म्हणता सासूबाई?
मी काय नाही म्हणाले, ते तुझा सासरा म्हणतेत. घर तर लय चमचम करून ठेवले सुनबाईनी. गावाकडे आलं होतं तिचे हातपाय लय सगळं ते, तिथं काय नाही करता येत तिला. इथं तर लय घर चमचम करून ठेवले दुसऱ्याचं. हां, पाणी आण मला.
घ्या पाणी सासूबाई.
लय गार आहे ग पाणी.
फ्रीजमधलं आहे, आता उन्हाळा आहे ना, गारच पाहिजे ना पाणी.
हां, फ्रीज काय 24 तास चालूच ठेवती काय? बिल येईन ना कितका पण. बरं, भाडं काय ग सुनबाई याला?
20,000 रुपये सासूबाई.
खूप आई, 20,000 रुपये जर मला दिले असते तर मी त्याचे 5 लाख केले असते ना. घातले याला कशाला 20,000 रुपये महिन्याला.
काही म्हणल्या का सासूबाई तुम्ही मला? मला आवाज येतोय, मनातल्या मनात काहीतरी बोलू राहिले.
सुनबाई नुसतं 24 तास फ्रीज चालू ठेवी, ते दर्शिक बंद करीत जाय ना मग. अगं तू चहा नाही केला काय? नासलं काय दूध? कस काय नासलं?
तुम्हीच तर फ्रीज बंद करायला लावलं होतं.
कोण आहे त्या?
शेजारच्या काकू आहेत आपल्या समोर राहतात.
बरं बरं, बसा बसा. अहो, आमच्या सुनबाईकडे लक्ष राहून देत जा. हां, एकटीच राहते दिवसभर, तो गेल्यावर सवय नाही ना तिला बाहेरगावी राहण्याची एकटीला. हां, लग्न झालं आणि मुलगा लगेच घेऊन आला इकडं. मग थोडं लक्ष राहून देत जा, बोलायला येत जा तिच्याबरोबर. लय बेकड आहे ती. हां, लय बेकड. झुरळ जरी निघालं ना तरी आवडते मोठ्या मोठ्याने. हां, तिची आई सांगत होती. मग ते जाऊ द्या, कुठं निघाल्या होत्या ड्रेस घालून?
काही नाही, फिरायला चालले होते मी जरशी बाहेर.
फिरायला? तुमचं चांगलं आहे बाई, वेळ नाही गेला का घरी धुण्याला इथं भांड्याला बाया लावायच्या, वेळ जात नाही म्हणून फिरायला जायचं अशी ड्रेस बीस घालून. माझ्या नवऱ्याने जर मला असा ड्रेस घातलेला आमच्या गावाकडे पाहिलं असतं ना तर ऊसाचं टिपरू घेऊन माझ्या मागं लागला असतं आणायला.
तुम्ही एवढे दागिने घालून आले का प्रवासामध्ये?
काय म्हणाले? हां, दागिने. मग आम्ही गावाकडं असे रोज एवढे सगळे दागिने वापरतो, मग घाबरत नाही कोणाला मी. हां, अजिबात नाही. तसं माझ्यामध्ये लय कॉन्फिडन्स आहे. हां हां, मग हातामध्ये 5 अंगठ्यासुद्धा होत्या, पण म्हणलं कशाला लोकांना दाखवायला न्यायच्या, मग एकच ठेवली बाकीची काढून ठेवल्या. हां, मग लई लई कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये. हां, बघा आमच्या सुनबाईनी घर किती भारी ठेवलं आहे, एकदम चकाचक. आणि स्वतःचं घर उकांड्यावानी करून ठेवलं आहे गावाकडं. हां, इथं 20,000 रुपये भाडं द्यायचं आणि त्यांचं घरं बी स्वच्छ करून द्यायचं. बघा किती डुचक्या तोंडाचे दोघं बी, काही अक्कल आहे का त्यांना? मग कसले आहेत? त्याला म्हणलं होतं राहू दे, नवीन आहे अजून, ती भेकड आहे लई, वर्ष 2 वर्ष राहू दे तिथं गावाकडं, तू सेटल होय मग आण. तर ती कशाचं ऐकत आहे? चाललंय वर तोंड करून बायकोचा बैल घेऊन, माझी बायको माझी बायको करताय लग्न झाल्यापासून. काय अवघड आहे लई. तुम्हाला आली सून?
आली आहे गावाकडे.
कुठे आहे मग? बरं आहे, चांगलं आहे मग. हां, अगं जेवायला झालं का नाही सुनबाई? केव्हा चालू आहे आम्ही.
हो, झालं झालं सासूबाई.
काय तर म्हणे की तुम्ही फ्रीज बंद केलं तर भाज्या नासल्या, दूध नासलं, भाज्या साडल्या. काय बोलताय काय माहिती, कुठून उचलून आणलंय काय माहिती, तोंडाचं आहे ते मग.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
हा.